नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे रेवा सांगत असते, माझ्यावरती कोणीच प्रेम करत नाही, मला खूप डिप्रेशन आल्यासारखं वाटतंय, नको नको ते थॉट्स येतात. याच्यावर अक्षय म्हणतो, का कोणी प्रेम करत नाही, तुझी मैत्रीण आहे की, माझ्यापेक्षा तुझ्यावर जास्त प्रेम करते. त्याचबरोबर आजी आहे, शशिकांत मुकादम आहेत, ते सगळे तुझ्यावर प्रेम करतातच की. त्यावर रेवा म्हणते, आणि तू? त्यावर अक्षय म्हणतो, अजिबात नाही, माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाहीये आणि मी देवाकडे विनंती करतो की तुझ्यावर प्रेम करणारा तुला लवकरात लवकर मिळावा. असं म्हटल्यावर रेवा चिडते आणि हातामधला काचेचा बाउल ती खाली फेकते आणि तो फोडून टाकते. तेवढ्यात रमा तिथे येते आणि म्हणते, काय झालं? रेवा म्हणते, काय नाही, माझ्या हातातून बाउल सटकला. ठीक आहे, मी साफ करते. अक्षय म्हणतो, का? तिने पाडलाय ना, ती साफ करेल, तू चल बरं इथून. रेवाला म्हणतो, तू साफ करून घे बरं हे सगळं. आणि रमाला म्हणतो, तुला अंगावर कामं करून घ्यायची सवयच आहे. रमा म्हणते, अहो पाहुणी आहे ना ती आपल्या घरात. पाहुणी? मग पाहुण्यासारखं वागायचं ना, ती मला कुठल्याही अँगलने पाहुणी वाटत नाही या घरची. चल बरं तू बाहेर चल, नको त्या गोष्टींमध्ये लुडबुड करू नकोस. असं म्हणून अक्षय हा तिथून रमाला घेऊन बाहेर येतो. आता तिथे आद्या येते आणि अक्षयच्या हातातून फ्रूट सॅलडचं ताट घेते. रेवा ही काचा गोळा करत असते, तितक्यात तिथे शशिकांत येतो. शशिकांत म्हणतो, तुझे प्रयत्न तू चालू ठेव. त्यावर रेवा म्हणते, मला नाही वाटत काही प्रयत्न करून उपयोग होईल. शशिकांत हातामध्ये एक बॉक्स घेऊन म्हणतो, हा बॉक्स घे, ह्या बॉक्सचा वापर करायचा आता मात्र वेळ आलेली आहे. रेवा म्हणते, बॉक्सनी काही उपयोग होईल असं मला वाटत नाही. त्यावर शशिकांत म्हणतो, ट्राय तरी कर, बघूया आता आपण फरक पडतोय की नाही पडत. आणि तिथून रेवा निघून जाते. आता शशिकांत विचार करत असतो, बचड्या तू मला डिवचलंच ना, आता मी डिवचणार आहे, त्याचा बदला पुरेपूर घेणार आहे. इकडे बाहेर आता दमशराज राऊंड चालू असतो. एकाने पिक्चरचं नाव सांगायचं आणि दुसऱ्याने ओळखायचं, अशी सगळी गडबड चालू असते. आता इकडे असं सगळं चालू असताना जान्हवी आणि रमाकांत यांची जोडी येते. जान्हवी ही ॲक्टिंग करत असते आणि रमाकांतला काही कळत नसतं. जान्हवी ही मुंबईचा जावई ह्या पिक्चरची ॲक्टिंग करत असते, पण रमाकांतला काहीही कळत नसतं. आता हे हरल्यामुळे जान्हवी चिडते आणि रमाकांतला हळू आवाजामध्ये म्हणते, तुम्हाला ना काही येतच नाही, इतकं सोपं होतं पण तुम्हाला काही जमलंच नाही, कारण तुम्हाला कोणतंच काम नीट करता येत नाही. किमान काम करता येत नाही, गेम तरी नीट खेळा.
असं म्हटल्यावरती रमाकांतला वाईट वाटतं आणि तो आतमध्ये निघून जातो. आता इथे अक्षय आणि आनंद यांच्या दोघांच्याही लक्षात येतं, पण तो काही कोणाला बोलत नाही. आता इकडे आई आजी आणि सीमा या दोघींची जोडी बनवली जाते. सीमाला आता फिल्म गेस करायची असते आणि आई आजीला ॲक्शन करायची असते. आधी आई आजी तयार होत नाही, पण परत सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर आई आजी तयार होते. सीमा ही आई आजीच्या सोबत असल्यामुळे थोडी नरमच असते. आई आजी ॲक्टिंग करून मयुरीचं हे घर असं काहीतरी ॲक्टिंग करत असते. सीमाला आधी काही कळत नाही. त्याच वेळेला थोडा वेळ गेल्यानंतर आणि मयुरीचं घर म्हणजे मयुरीचं माहेर आणि तुम्ही साडी दाखवताय म्हटल्यावर माहेरची साडी. सगळेजण सीमाचं कौतुक करतात, पण आई आजी म्हणतात, ठीक आहे, यावेळेला तरी बरी बोललीस, नाहीतर हरलोच असतो. नशीब माझं, नाहीतर तुझा गोंधळात गोंधळ असतो. तुला पिक्चरचं नावच द्यायला पाहिजे होतं, गोंधळात गोंधळ. आता अभि पुढील जोडीला बोलवतो. ती पुढील जोडी असते रमा आणि अक्षय. रमाची ॲक्टिंग अक्षयला ओळखायची असते. आद्या नाव देते आणि पिक्चरचं नाव असतं डबल शीट आणि रमा ॲक्टिंग करू लागते. अचूक ओळखल्यामुळे अक्षय मात्र खुश होतो. त्यावर अभि म्हणतो, हे काही अवघड नव्हतंच खरं. आता असं म्हटल्यावर इथे राऊंड संपतो. अक्षय रमाच्या बाजूला येऊन बसतो आणि तिच्याशी प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तिला म्हणत असतो, मग कधी जायचं आपण डबल शीट? त्यावर रमा म्हणत असते, तुम्ही म्हणाल तेव्हा. आणि इथे अनय आणि आद्या यांची ॲक्टिंग करण्याची वेळ आलेली असते.
आद्या ॲक्टिंग करते आणि अनय ती ओळखत असतो.
अभि आद्याच्या कानामध्ये मूवी नेम सांगतो आणि अभिनं दिलेलं असतं व्हेंटिलेटर. आद्याची ॲक्टिंग बघून अनय लगेच ओळखतो. त्यावर अभि म्हणतो, वा, तू तर खरा डॉक्टर आहेस, तुझी परीक्षा घेत होतो. आता इकडे सगळेजण छानपैकी गप्पा गोष्टी करत असतात. त्यावेळेला रमाकांत येतो आणि म्हणतो, रेवा, रेवाने तिकडे स्वतःचा हात कापून घेतलेला आहे. असं म्हणल्यावर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सगळे धावत पळत आतमध्ये जातात. शशिकांतचा हा सुद्धा प्लॅनच असतो. आता सगळेजण रेवाकडे पाहत असतात. रेवाने हात कापून घेतलेला असतो. सगळे रेवाजवळ येतात. अक्षय हा रेवा उठ, रेवा उठ असं म्हणायला लागतो. अक्षय हा खूप पॅनिक झालेला असतो. काय आहे हे? डॉक्टरांना बोलव. तू का केलं आहेस हे? मूर्ख आहेस का तू? बाहेर जे मी काही तुला बोललो त्यासाठी एवढं करायचं काय गरज आहे? असं म्हणून अक्षय चिडतो आणि रेवाला उठ उठ म्हणून उठवत असतो. रमा सुद्धा इकडे पॅनिक होते आणि ती सुद्धा रेवाला उठवत असते. घरातले सगळेच जण चिंतेमध्ये असतात. कोणालाच काही कळत नाही. अक्षय म्हणतो, काय नॉनसेन्स आहे हे? काय चाललंय हे?
हे म्हणल्यावर अचानक इकडे रेवा उठते आणि हसायला लागते. हे पाहिल्यावर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आई आजीला पण राग येतो आणि ती म्हणत असते, हे सगळं रेवाचं काय चाललेलं आहे? रेवा म्हणते, प्रँक केला आहे मी तुमच्यावरती, कसं वाटलं? आता आई आजी चिडतात आणि म्हणतात, रेवा काय नॉनसेन्स आहे हे, काय चाललंय तुझं, हा कसला प्रँक? त्यावर अक्षय चिडतो आणि म्हणतो, वेड लागले तुझ्या मैत्रिणीला, हिला जरा शांत करा, मला असं वाटतंय सायको आहे ही सायको, हिला हॉस्पिटलची गरज आहे, असे म्हणून सगळे रेवावर ओरडत असतात. रेवा म्हणते, मला ना काही गोष्टींची उत्तरे हवी होती, म्हणजे काही प्रश्नांची उत्तरे हवी होती, म्हणूनच मी हे नाटक केलं. त्यावर अक्षय म्हणतो, मूर्ख मुली, तुला प्रश्नांची उत्तरे हवी आहेत ना तर नीट विचार ना, तुला काय वेड लागले का, काय करत आहेस तू? अक्षय म्हणतो, तुला माहीत आहे का तू काय केलं आहेस? आमची सगळी फॅमिली बाहेर एन्जॉय करत होती, तुला हे सर्व बघवलं नाही आणि त्या एन्जॉयमेंटमध्ये मोडता घालण्यासाठी तू हे सर्व केलेलं आहेस. तुला ना मी सोडणार नाही आणि हा तुझा सायकोपणा खूप झाला. रमा ही तुझी मैत्रीण आहे ना, सायको आहे सायको, हिला ट्रीटमेंटची गरज आहे, हिला ट्रीटमेंटची गरज आहे, लवकरात लवकर हिला मेंटल हॉस्पिटलमध्ये घ्या, असं म्हणून अक्षय हा खूप चिडतो. रेवा म्हणते, मी काहीच नाही केलं, मी खरंच मस्करी केली होती. त्यावर चिडलेला अक्षय तिच्याकडे रागारागाने पाहत असतो. तेव्हा इथे रेवाची बाजू रमाकांत घेतो. रमाकांत म्हणतो, चिल अरे, आपली जान्हवी नाही का दरवेळेला काहीतरी प्रँक करत असते, तसाच हिने प्रँक केलाय. सीमा मात्र इकडे रेवाला सांगत असते, अगं रेवा काय करतेस तू, तुला अक्कल आहे का? हे असं वागणं आहे ना तुझं चुकीचं आहे. जेव्हा खरंच तुला मदतीची गरज पडेल ना तेव्हा तुझ्या मदतीला कोणीच येणार नाही. शशिकांत पुन्हा रेवाची बाजू घेऊन बोलतो की अरे हा प्रँक आहे, तुम्ही काय एवढे सिरियस होताय, असं म्हणून आता शशिकांत आणि रेवाचा डाव यशस्वी झालेला असतो. तर मग आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. इकडे आई आजीच्या डोक्यामध्ये काही वेगळंच असतं. ती रेवाला आपल्या रूममध्ये बोलवते. हे बघ, जर अक्षयचं तुझ्यावरती प्रेम असेल तर मी तुझं आणि अक्षयचं लग्न लावून देईल. रेवा म्हणते, रमाचं काय? आजी म्हणतात की त्याची काळजी तू करू नकोस, तिच्यासाठी चांगलं स्थळ बघून तिचं चांगलं लग्न लावून देणं ही जबाबदारी माझी. तोपर्यंत रमा आई आजीच्या रूममध्ये येते. रमा काय चाललंय असा प्रश्न विचारते तेव्हा आई आजी गडबडते. इकडे चिडलेला अक्षय सांगत असतो, हे बघ, आता या सगळ्यांना शिक्षा देण्याची वेळ आलेली आहे आणि शिक्षा ही ना जी ती माझ्या पद्धतीने देणार आहे. प्रत्येकाला मनाला वाटेल तसे प्रत्येकजण करतो, असं कोणीही वागू शकत नाही.
तोय.
हे घर आहे, जे वाटेल ते तुम्ही करू शकत नाही. आता तू बघच माझ्या पद्धतीने मी सगळ्यांना कसं धडा शिकवतो आणि यामध्ये तू मध्ये पडू नकोस. अक्षयला रेवाचं हे वागणं आवडलेलं नसतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.